एक त्या किशोरला घ्या, किशोर इकडे.
तात्या या तात्या.
तात्याला इथंच पहिला.
ते म्हणले मी कधीच सोडणार नाही असं म्हणतोय.
शिवसेनेतला पहिला ब्राह्मण इथं आपण पकडला.
आज आम्ही फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय रघुनाथराजे विठूबाबा आणि संजीवराजे, त्याचबरोबर आमदार अ, दीपकजी चव्हाणसाहेब या सर्वांची भेट घेतली आणि आम्ही सर्व शिवसैनिक आणि हे सर्व आमचे प्रमुख नेते मंडळी आम्ही आज एकत्र नगरपालिका मोठ्या ताकदीनं लढवण्याचा निर्णय घेतला.
दीपकराव चव्हाण. चव्हाण.
धनुष्यबाणावर जे आमचे सर्व उमेदवार आहेत ते शंभर टक्के कसे निवडून येतील या विषयावर आत्ता आम्ही चर्चा केली आणि सर्वजण एक दिलानं, एक मनानं आणि एका विचारानं सर्व नगरपालिकेतील आमचे सर्व धनुष्यबाणावरचे आणि आमचे सर्व उमेदवार निवडून आणणार अशा प्रकारचा निर्धार केला आणि त्याचा प्रचार आत्ता एकत्र हातात हात घालून आजपासून आत्तापासूनच चालू केलेला आहे.